वजन कमी करणे महत्त्वाचे की ताकद वाढवणे महत्त्वाचे? फॅट लॉस की वेट लॉस यामध्ये काही फरक आहे? मेडिसिन फ्री, निरोगी, स्वस्थ जगण्यासाठी फक्त वजन कमी करणे महत्त्वाचे आहे का? आपल्या आरोग्याचे रक्षण करणे, शरीर फिट व हेल्दी राहणे तसेच आनंदी राहणे हे सुद्धा महत्त्वाचे आहे. कारण आरोग्य हीच खरी संपत्ती. हेल्थ is wealth नुसतेच म्हणतो, परंतु त्याकडे लक्ष देत नाही. तर स्ट्रेंथ ट्रेनिंग व फिट राहणे याचा काय संबंध आहे? हॅलो, मी डॉक्टर स्वाती, हेल्थ कोच. तर आज आपण जाणून घेणार आहोत स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे काय, गरजेचे आहे का, आठवड्यातून किती वेळा करावे, जिम जाणे गरजेचे आहे का की होम वर्कआउट करून चालेल, कोणी कोणी करावे स्ट्रेंथ ट्रेनिंग, याचे काय फायदे आहेत, असे अनेक प्रश्नांची उत्तरे आज आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या सर्व शंकांचे निरसन होईल. तर सुरुवातीला पाहूयात स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे नेमकं काय. यालाच आपण ताकद वाढवणारे व्यायाम असे म्हटले जाते. बलवर्धक प्रशिक्षण, मराठी, शुद्ध मराठीमध्ये आपल्या स्नायूंना बळकट बनवण्यासाठी केले जाणारे व्यायाम, जसे की स्क्वॅट, लंजेस, साईड सिटअप म्हणजेच बैठका, पुशअप म्हणजेच जोर, प्लँक किंवा gym workout, dumbbell workout, stretch band, resistance band किंवा एक्झरसाइज बॉल सोबत केले जाणारे व्यायाम म्हणजेच वजन उचलण्याचे व्यायाम. यामध्ये वजनदार वस्तू किंवा डंबेल किंवा स्वतःच्याच शरीराचे वजन उचलणे. बरेच जण हेल्दी राहण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी जेव्हा व्यायाम सुरू करतात त्यावेळेस walking, cycling, running, swimming, yoga, dance, aerobic exercise करतात, परंतु स्ट्रेंथ ट्रेनिंगकडे आपले मात्र लक्ष देत नाही किंवा पूर्णतः दुर्लक्षच करतो. यामागे महत्त्वाचे असू शकते स्ट्रेंथ ट्रेनिंगबद्दलची पूर्णतः माहिती नसणे किंवा त्याबद्दलचे गैरसमज. पूर्वी असे स्ट्रेंथ ट्रेनिंगचे व्यायाम फक्त पैलवान किंवा बॉडी बिल्डर्सच करत, त्यामुळे असे समजले जाते की फक्त याच लोकांनी स्ट्रेंथ ट्रेनिंग व्यायामाची करण्याची गरज आहे, बाकी व्यक्तींनी हे व्यायाम करायची काय गरज आहे. पूर्वी दैनंदिन जीवनात कामाच्या स्वरूपात खूप वेळा वजन उचलले जात होते, जसे की पाणी वाहून घेऊन जाणे, दळण दळणे, कांडण करणे, पाणी शेंदणे, शेतात किंवा कामावर जाताना वजन सोबत वाहून घेऊन जाणे हे दैनंदिन जीवनात कॉमन होते. परंतु सध्याच्या या आधुनिक तंत्रयंत्राच्या युगात प्रत्येक काम करण्यासाठी यंत्र किंवा मोलकरी अवेलेबल असतात. तसेच प्रत्येक ठिकाणी mixer, washing machine, room cleaner, lift, गाड्या, वाहने यामुळे वजन उचलणे व ते वाहून नेणे बऱ्यापैकी बंद झाले आहे. त्यामुळे ताकद कमी होत चालली आहे. हेच कारण आहे बऱ्याच आजारांची व ताकद कमी होण्याची, वजन वाढण्याची एक विषचक्र झाले आहे. तर सर्वात प्रथम पाहूयात आपण स्ट्रेंथ ट्रेनिंगचे महत्त्व. तर मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय वाढवते, स्नायू वाढतात. स्नायू जितके जास्त तितकी शरीराची कॅलरी जाळण्याची क्षमता जास्त. यालाच बेसल मेटाबॉलिक रेट असेही म्हणतात. आपल्या आजूबाजूला सुद्धा आपण पाहतो, जे वजन उचलण्याची कामे करतात त्यांची आहार पाचन क्षमता उत्तम असल्याचे पाहायला मिळते. स्ट्रेंथ ट्रेनिंगमुळे हाडे मजबूत होतात व वृद्धापकाळात होणाऱ्या समस्या कमी होतात. तसेच या व्यायामाने किंवा कुठल्याही व्यायामाने झोप सुधारते, परंतु स्ट्रेंथ ट्रेनिंग व्यायामाने गाढ पुरेशा झोपेचा आपण आनंद मिळवू शकतो. वजन वाढवण्यासाठी मध्ये बऱ्याचदा स्ट्रेस, ताणतणाव हे बऱ्याचदा मुख्य कारण असते. स्ट्रेस कमी होतो, मानसिक ताणतणाव कमी होतो व्यायामाने. व्यायामामुळे एन्डॉर्फिन सारखे हॅप्पी हार्मोन सिक्रेट होतात, त्यामुळे ताणतणाव कमी होऊन वजन कमी करण्यास मदत होते. दैनंदिन कामे अधिक सहज होतात. उदाहरणार्थ पिशवी उचलणे, पायऱ्या चढणे यामुळे सहजासहजी थकवा येत नाही. स्नायूची ताकद व टणकपणा वाढतो, ज्यामुळे आपली एकूण एनर्जी पातळी वाढते. स्ट्रेंथ ट्रेनिंगमुळे फॅट कमी होते, स्नायू वाढतात. डाएट किंवा कार्डिओ व्यायामामुळे स्नायू कमी होतात, पण स्ट्रेंथ ट्रेनिंगमुळे शरीराचा आकार अधिक फिट दिसतो. बॉडी कॉम्पोजिशन जास्त महत्त्वाचे असते, म्हणजेच मसल पर्सेंटेज वाढण्याला स्ट्रेंथ ट्रेनिंग मदत करते, जे इनडायरेक्टली फॅट पर्सेंटेज कमी करते. Post workout calorie burn. Strength training करताना तर कॅलरी बर्न होतातच, परंतु वर्कआउट संपल्यानंतर सुद्धा 24 ते 48 तास कॅलरी बर्न होत राहतात, झोपेत सुद्धा. कार्डिओ एक्सरसाइज जेव्हा आपण करतो, जेवढा वेळ तेवढाच वेळ कॅलरीज बर्न होतात, म्हणून स्ट्रेंथ ट्रेनिंगचे विशेष महत्त्व. स्ट्रेंथ ट्रेनिंग शरीराला सुंदर आकार देते. वजन कमी होणं ही एक गोष्ट आहे जी की आजारपणात, डायबिटीसमध्ये सुद्धा होते, पण शरीर आकर्षक, बळकट दिसणे, एनर्जी असणे हे स्ट्रेंथ ट्रेनिंगमुळे शक्य आहे. एकूण वजन म्हणून वजन कमी करायचे असेल तर फक्त डाएट किंवा वॉकिंग किंवा फक्त योगा पुरेसे नाही. योग्य पद्धतीने वजन कमी करायचे असेल तर आठवड्यातून 2 ते 3 वेळा बलवर्धक व्यायाम म्हणजे स्ट्रेंथ ट्रेनिंग व्यायाम करणे गरजेचे आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक शेअर करते. सोप्या घरी विदाऊट इक्विपमेंट वर्कआउट साठी नक्की चेक करा. तसेच Best workout तुमच्यासाठी कुठला याची लिंक चेक करा.
तर कोणी कोणी स्ट्रेंथ ट्रेनिंग करणं गरजेचं आहे? तर प्रत्येकाने ही करणं गरजेचं आहे स्ट्रेंथ ट्रेनिंग, कारण स्ट्रेंथ ट्रेनिंग ही आजकाल काळाची गरज आहे. तरुणापासून ते वृद्धापर्यंत पुरुष, स्त्री प्रत्येकाने स्ट्रेंथ ट्रेनिंग करणे गरजेचे आहे. ज्यांचे वजन जास्ती आहे ते जास्त कार्डिओ व्यायामावर भर देतात लवकर वजन कमी होण्यासाठी, परंतु स्ट्रेंथ ट्रेनिंगकडे दुर्लक्ष करतात. जर तुम्हाला दीर्घकालीन परमनंट वेट लॉससाठी गरजेचे आहे strength training. Healthy weight loss म्हणजेच फॅट लॉससाठी स्ट्रेंथ ट्रेनिंग गरजेचे आहे. तसेच वेट गेनसाठी सुद्धा स्ट्रेंथ ट्रेनिंग गरजेचे आहे. मसल व मेटाबॉलिझम सुधार होऊन वजन वाढते. फक्त तूप आणि गोड खाऊन नाही. योग्य पद्धतीने वजन वाढवणे व कमी होणे दोन्ही महत्त्वाचे आहे. डायबिटीस पेशंटसाठी सुद्धा गरजेचे आहे. डायबिटीसमध्ये आपोआप वेट लॉस होतो, कारण तो मसल लॉस असतो. म्हणून थकवा हे लक्षण डायबिटीसमध्ये पाहायला मिळते. म्हणून स्ट्रेंथ ट्रेनिंग डायबिटीससाठी महत्त्वाचे आहे. ज्यांना चिर तरुण सुंदर राहायचे आहे त्यांना स्ट्रेंथ ट्रेनिंग गरजेचे आहे, कारण muscle is the only age reversal organ. म्हणजेच मसल हा फक्त आणि फक्त हा एकच अवयव आहे जे तुमचे वय परतवू शकतो आणि हे मसल वाढण्यासाठी स्ट्रेंथ ट्रेनिंग महत्त्वाचे. स्त्रिया, हो, स्त्रियांना सुद्धा गरज आहे. बऱ्याचदा महिला म्हणतात, आम्हाला पैलवान किंवा बॉडी बिल्डिंग करायचे आहे काय स्ट्रेंथ ट्रेनिंग करून? परंतु मसलची गरज उलट महिलांना जास्त असते, कारण टेस्टोस्टेरॉनचे प्रमाण स्त्रियांमध्ये अल्प असते, जे मसल वाढवण्यासाठी गरजेचे असते. स्त्रियांचे सहजासहजी स्ट्रेंथ ट्रेनिंग करून सुद्धा मसल बल्क वाढत नाही, परंतु मसल टोनिंग व मसल मेंटेनन्स होऊ शकते. 40 वर्ष वयाच्या पुढील सर्वांना स्ट्रेंथ ट्रेनिंग करण्याची गरज आहे. 40ी नंतर नॉर्मलीच एजिंग प्रोसेसमध्ये मसल लॉस होत असतो. प्रत्येक दशकात 2 ते 3% मसल लॉस होतात. त्यामुळे मसल टिकवण्यासाठी 40ी नंतर प्रत्येक स्त्री पुरुषांनी स्ट्रेंथ ट्रेनिंग करणे गरजेचे आहे. मेटाबॉलिक डिसऑर्डर यामध्ये PCOD, PCOS, thyroid, diabetes, hormonal imbalance असणाऱ्या प्रत्येकाने स्ट्रेंथ ट्रेनिंग करणे गरजेचे आहे, कारण हे आजार होतातच मसल्स कमी झाल्यामुळे व फॅट वाढल्यामुळे. म्हणून आपणा स्ट्रेंथ ट्रेनिंग गरजेचे आहे. तर तुम्हाला स्ट्रेंथ ट्रेनिंगचे महत्त्व आत्तापर्यंत समजलेच असेल. तर बेस्ट वर्कआउटसाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक चेक करू शकता. तर यानंतर पाहूयात, जिम जॉईन करणे गरजेचे आहे काय?
तर जिम जॉईन न करता सुद्धा स्ट्रेंथ ट्रेनिंग करता येते. स्वतःच्या शरीराचे वजन वापरून, जसे की squat, lunges, side situps, plank, pushup, pullup, deadlift यामध्ये स्वतःचे शरीराचे वजन उचलून स्ट्रेंथ ट्रेनिंग करता येते. तसेच घरातील काही वस्तू वापरून सुद्धा स्ट्रेंथ ट्रेनिंग करता येते, जसे की पाण्याची बॉटल, विटा, स्कूल बॅग किंवा बकेटमध्ये पाणी किंवा वाळू भरून तुम्ही वजन उचलू शकता. तसेच ज्यांना शक्य आहे त्यांनी 1 ते 5 किलोपर्यंत डंबेल्स वरती इन्व्हेस्ट करू शकता. तसेच स्ट्रेच बँड, रेजिस्टन्स बँड किंवा एक्झरसाइज बॉल यावरती सुद्धा इन्व्हेस्ट करणे योग्य होईल. तर सुरुवात करणे गरजेचे आहे. सुरुवातीला बिगिनरपासून, वर्कआउटपासून तुम्ही स्टार्ट करू शकता आणि हळूहळू वाढवत जाऊ शकता. तसेच घरातल्या घरात तुम्ही होम जिम तयार करू शकता आणि एवढी इन्व्हेस्टमेंट हेल्थसाठी नक्कीच आजच्या काळाची गरज आहे. तर कन्सिस्टन्सी ही सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. स्ट्रेंथ ट्रेनिंगसोबत तुमचे आहारातील बदल तसेच पाण्याचे प्रमाण व झोप याच्याकडे सुद्धा लक्ष देणे गरजेचे आहे. थोडक्यात balance workout with balance meal with adequate sleep, म्हणजेच सकस संतुलित आहारासोबत संतुलित व्यायाम व पुरेशी गाढ झोप हेही याची बेसिक रिक्वायरमेंट किंवा गरज आहे. तर त्याकडे लक्ष देऊन फक्त व्यायामातच बदल नाही तर आहारात सुद्धा बदल गरजेचे आहेत. सोबत पेशन्स ठेवणे, कन्सिस्टन्सी ठेवणे हेही गरजेचे आहे. तरच तुमचा लॉंग टर्म किंवा permanent weight loss, fat loss होणे व हेल्दी आणि हॅप्पी राहणे सोपे होईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करू शकता, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल बटन दाबू शकता. तर लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वस्त आणि मस्त राहा. धन्यवाद.